सरपंच सेवा संघ महाराष्ट्र राज्य या राज्यस्तरीय सरपंच संघटनेचं वतीने एक सरपंच संवाद मेळावा आणि पुरस्कार वितरण कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय. म्हणून या संवाद कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे, ज्यांनी महाराष्ट्र आपल्या संवादातून वाणीतून हसवला, असे पाटोद्याचे आदर्श सरपंच सन्माननीय भास्करराव पेरे पाटील साहेब, त्याचप्रमाणे महाराष्ट्रभर आध्यात्मिक क्षेत्रामध्ये कीर्तन सेवा देऊन समाजाला आपल्या धर्माचं रक्षण करण्याच्या संदर्भामध्ये आपल्या वाणीतून मार्गदर्शन केलं, अशा तिखंडेताई आणि या कार्यक्रमासाठी महाराष्ट्रातून आलेले सर्व आदर्श सरपंच आणि वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणारे सन्माननीय सत्कारमूर्ती बंधू आणि भगिनींनो, सरपंच सेवा संघ हा महाराष्ट्रात दोन हजार सतरापासून काम करतोय आणि ही संघटना स्थापन करण्यासाठी दोन वर्ष या संघटनेच्या स्थापनेसाठी घालवावी लागली आणि दोन वर्षाच्या काळामध्ये महाराष्ट्रातल्या सरपंचांना एकत्रित करून दोन हजार अठरा साली हा सरपंच सेवा कार्यरत झाला. दोन हजार अठरापासून तर आत्तापर्यंत या महाराष्ट्रामध्ये सरपंचांच्या वेगवेगळ्या अडीअडचणी काय आहेत याचा अभ्यास करण्यात आला आणि ही संघटना ज्यांच्या प्रेरणेने स्थापन क-, झाली त्या राळेगण सिद्धीचे शिल्पकार आणि आज ज्यांचा वाढदिवस आहे असे सन्माननीय पद्मभूषण डॉक्टर अण्णासाहेब हजारे यांच्या वाढदिवसानिमित्त मी त्यांना या ठिकाणी सर्वांच्या वतीने शुभेच्छा देतो आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी गेली पंचवीस वर्ष त्यांच्या आदर्श गाव योजनेमध्ये काम केलं आणि हे काम करीत असताना सरपंचांच्या अडीअडचणी काय आहेत हे पाहायला मिळाल्या आणि त्या पाहिल्यानंतर असं लक्षात आलं की सरपंचांना मार्गदर्शन करणं ही काळाची गरज आहे आणि म्हणून ही संघटना स्थापन करण्यासाठी माझे ज्येष्ठ चिरंजीव बाबासाहेब पावसे यांना मी या संदर्भामध्ये गायडन्स केलं आणि त्या गायडन्सच्या माध्यमातून ही संस्था आज राज्यभर काम करते. मित्रांनो, सरपंच हा गावचा केंद्रबिंदू आहे आणि या केंद्रबिंदूच्या अनेक समस्या आहेत. ज्या सरपंचाला उठल्यापासून तर रात्री झोपेपर्यंत अनेक कामे करावी लागतात आणि काम करीत असताना अनेक आड अडीअडचणीला तोंड द्यावं लागत असतं. ज्यावेळेस तो आपल्या कामासाठी वेगवेगळ्या ठिकाणी फिरत असतो त्यावेळेला तो एक आपलं थोडक्यात रात्रंदिवस तो फिरत असतो आणि हे करीत असताना अनेक अडचणीला तोंड द्यावं लागतंय आणि म्हणून या सरपंचांच्या अडीअडचणी या महाराष्ट्र शासनापर्यंत गेल्या पाहिजेत या उद्देशाने आम्ही एक मागणी महाराष्ट्र शासनाकडे केलेली आहे. आज या महाराष्ट्रामध्ये सहा विभाग आहेत. सहा विभागामधून पदवीधर मतदारसंघातून अनेक आमदार हे विधानभवनात, विधान परिषदेमध्ये जातात आणि म्हणून आमची मागणी आहे की आपल्या सरपंचांच्या मागण्या महाराष्ट्र शासनापर्यंत मांडण्यासाठी आपल्याला सहा आमदारांची गरज आहे आणि म्हणून महाराष्ट्रातून प्रत्येक विभागातून ज्याप्रमाणे पदवीधर हा आपला प्रतिनिधी देतो त्याचप्रमाणे प्र प्रत्येक विभागातून सरपंचांचा एक प्रतिनिधी आमदार प्रत्येक विभागात हा असला पाहिजे आणि त्या पद्धतीने सहा आमदार विधान परिषदेमध्ये गेले पाहिजेत अशी पहिली मागणी आपण महाराष्ट्र शासनाकडे केलेली आहे. त्याचप्रमाणे सरपंच हा रात्रंदिवस फिरत असतो, तो मुंबईला जातो, तो तालुक्याला जातो, जिल्ह्याला जातो, तो जीव धोक्यात घालून जातो. म्हणून सरपंचाचा महाराष्ट्र शासनाने पंचवीस लाखाचा विमा तो दिला पाहिजे अशी मागणी आपण महाराष्ट्र शासनाकडे आपल्या या संघाच्या माध्यमातून केली आहे. दुसरी गोष्ट अशी की ज्यावेळेस सरपंच हा पंचायत समितीत जातो, जिल्हा परिषद जातो, मंत्रालयात जातो, परंतु त्याला ताटकळत उभं राहावं लागतं. आणि म्हणून त्या पंचायत समितीमध्ये, जिल्हा परिषदेमध्ये आणि मंत्रालयामध्ये सरपंच कक्ष हा स्थापन झाला पाहिजे आणि त्या ठिकाणी त्या ठिकाणी त्या सरपंचाला बसण्याची व्यवस्था, राहण्याची व्यवस्था असली पाहिजे अशी मागणी आपण महाराष्ट्र शासनाकडे केलेली आहे. आणि म्हणून आज या ठिकाणी हा संघ महाराष्ट्रात काम करतोय, त्यासाठी हा महाराष्ट्रात संघ हा बळकट झाला पाहिजे. आणि म्हणून ज्या सरपंचांना पुरस्कार मिळालेला आहे किंवा ज्या वेगवेगळ्या प्रकारचे पुरस्कार मिळालेले आहेत त्यांनी ही सरप संस्था बळकट करण्यासाठी आपण काम करावं आणि या सर सरपंच संघटनेच्या माध्यमातून आपण आपला गाव, आपला तालुका हा आदर्श बनवावा अशी अपेक्षा व्यक्त करून मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
या ठिकाणी उपस्थित मान्यवर, खऱ्या अर्थाने ज्यांचं आपल्याला थोड्या वेळाने मनोगत ऐकायचंय ते आदरणीय भास्करराव पेरे साहेब, त्यांचा सत्कार या ठिकाणी संपन्न होत आहे. संघाच्या वतीने आमच्या त्यांनी केला, तो सरपंचांनी केला.